हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावण्यासाठी शासनानं चारशे पन्नास रुपये शुल्क जाहीर केलंय, पण प्रत्यक्षात त्यासाठी सहाशे रुपयांपेक्षा जादा पैसे घेतले जातात. जादा पैसे घेणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी जनजागृती विकास समितीनं केली आहे. या मागणीचं निवेदन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रकांत माने यांना देण्यात आलं. दोन हजार एकोणीस पूर्वीच्या सर्व वाहनांना आता हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावणं शासनानं अनिवार्य केलंय. नंबर प्लेट बसवण्याचं काम ठरवून दिलेल्या विशिष्ट फिटमेंट सेंटरला दिलंय. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी दुचाकीला चारशे पन्नास रुपये, तीन चाकीसाठी सहाशे पन्नास रुपये आणि चार चाकी वाहनाला नऊशे पन्नास रुपये असे दर शासनानं जाहीर केलेत. पण दुचाकीसाठी सर्रास सहाशे रुपयांची आकारणी केली जाते. ऑनलाईन प्रक्रियेसाठीच शंभर रुपये घेतले जातात. त्यामुळं वाहनधारकांमधून प्रचंड नाराजी व्यक्त होतीये. वास्तविक हाय सिक्युरिटी नंबर प्लेटची गरज नाही, त्यामुळं शासनानं आपल्या निर्णयाचा फेरविचार करावा, तसंच जादा पैसे घेणाऱ्यांवर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा Kolhapur शहर आणि जिल्हा जनजागृती विकास समितीनं केलाय. त्याबद्दलचं निवेदन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रकांत माने यांना देण्यात आलं. यावेळी प्रतापसिंह शेटे, गौरव पवार, पप्पू जाधव, अविनाश माने, सुभाष घाटके, विजय भोसले उपस्थित होते.